हॅलो फ्रेंड्स, परिपूर्ण जेवणतर्फे शारदीय नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. तर फ्रेंड्स, आपण नवरात्र स्पेशल उपवासाच्या रेसिपी पाहत आहोत आणि आजची आपली जी रेसिपी आहे ती आहे भोपळ्याची भाजी. तर भोपळे हे दोन प्रकारचे असतात, एक असतो तो दुधी भोपळा आणि दुसरा असतो तो मोठा लाल भोपळा. तर दुधी भोपळ्याची भाजी ही उपवासासाठी चालत नाही, परंतु दुसरा जो लाल भोपळा असतो त्याची भाजी आवर्जून आपण उपवासामध्ये वापरत असतो. तर आज आपण नवरात्र स्पेशल भोपळ्याची भाजी कशी बनवायची त्याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर फ्रेंड्स, हा आहे उपवास स्पेशल भोपळा. या भोपळ्याला आपण सर्व वापरणार नाही, तर पाहिजे तेवढाच भाग आपण इथे कट करून घेतलेला आहे. मी इथे भोपळ्याचा जो भाग कट करून घेतलेला आहे त्याच्या ज्या साली आहेत त्या आता पिलरने काढून घेणार आहे आणि त्यानंतर आता या भोपळ्याला आपल्याला बारीक पीसेसमध्ये कट करायचा आहे. भोपळ्याला आपल्याला एकदम बारीक आणि एकदम मोठं असं नाही, तर मध्यम आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता. तर सर्वात आधी कढईमध्ये एक चमचा तेल घालून त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे तडतडल्यानंतर त्यामध्ये दोन ते तीन मिरच्या मी इथे मोठ्या आकारामध्ये कट करून त्याला सेंटरने पण कट मारलेला आहे. या ज्या मिरच्या आहेत त्या आपल्या भाजीमध्ये खूप छान दिसणार आहेत आणि टेस्टही छान लागणार आहे. तर मिरच्यांना आपल्याला एक ते दोन मिनिटे तेलामध्ये फ्राय करायचं आहे आणि त्यानंतर आपण जे भोपळ्याचे कट करून घेतलेले तुकडे आहेत ते यामध्ये घालायचे आहेत आणि याला आपल्याला परतत राहायचं आहे. या भाजीमध्ये आपण थोडा देखील पाण्याचा वापर करणार नाहीत. भोपळा हा ऑलरेडी लवकर मऊ होतो, त्याला पाण्याची गरज नाही. तर इथे आता चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि आणखीन थोडंसं याला परतून घ्यायचं आहे. भोपळ्याला आपल्याला फक्त वाफेवरतीच वाफवून घ्यायचं आहे. तर इथे परतून झाल्यानंतर यावरती आपल्याला एक ते दोन मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही मिडियम ठेवायची आहे. तर इथे दोन मिनिटानंतर यावरील झाकण काढून घ्यायचं आहे आणि आता भोपळ्याला आणखीन एकदा आपल्याला परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर आपल्याला इथे भोपळा चेक करायचा आहे की तो वाफला आहे का नाही ते. तर इथे मी चेक केल्यानंतर भोपळ्याला आणखीन थोडंसं वाफवायची गरज आहे, त्यामुळे मी आणखीन एक मिनिटासाठी यावरती झाकण ठेवलेलं आहे. तर एक मिनिटानंतर झाकण काढून घेतलेलं आहे आणि आता इथे भोपळा आपला परफेक्ट रेडी झालेला आहे. तर इथे मी कट करून घेतल्यानंतर देखील भोपळा एकदम सॉफ्ट असा झालेला आहे. तर आता या स्टेजवरती मी यामध्ये ओल्या नारळाचा किस घालणार आहे आणि त्याचबरोबर जाडसर वाटलेले शेंगदाणे घालणार आहे. इथे आपल्याला शेंगदाण्याचं कूट हे जाडसरच वाटून घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक छोटा चमचा लाल तिखट घालणार आहे. मी इथे लाल तिखट देखील आणि हिरवी मिरची देखील वापरलेली आहे. दोन्ही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर इथे आता याला आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि परतून घेऊन आपल्याला आणखीन एक अर्धा ते एक मिनिटासाठी यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. फक्त अर्धा ते एक मिनिटे झाल्यानंतर आपण गॅसची फ्लेम ही बंद करून घ्यायची आहे आणि आपली जी भाजी आहे ते सर्विंग डिशमध्ये काढायची आहे. तर इथे आता आपली भोपळ्याची भाजी रेडी झालेली आहे. ही जी भाजी आहे ते तुम्ही उपवासाच्या भाकरीसोबत किंवा उपवासाच्या पुरीसोबत देखील खाऊ शकता. उपवासाची भाकरी कशी बनवायची आणि उपवासाची पुरी कशी बनवायची त्याची देखील रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. त्या सर्व रेसिपीच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तर तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन त्या सर्व रेसिपीज पाहू शकता. त्याचबरोबर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा हा भोपळ्याच्या भाजीचा व्हिडिओ आवडल्यानंतर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर अशाच प्रकारचे खूप सारे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आता आपण भेटूयात अशाच एका पुढील नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.